हे मित्र आमच्या घनसावंगी तालुक्यातील ज्येष्ठ शिवसैनिक
मोठ्याने बोल थोडं.
भाऊसाहेबरावजी जाधव यांच्या वडिलाचं वृद्धापकाळाच्या माध्यमातून नुकतंच दुःखद निधन झालेलं आहे. त्या प्रसंगी या ठिकाणी आज त्यांच्या दुःखद सांत्वन भेटीसाठी मी व माझे मित्र घनसावंगी पंचायत समितीचे माजी सभापती मधुकररावजी साळवे, त्याचप्रमाणे खनीपुरी गावचे सरपंच सुधाकरजी येडके, आज या ठिकाणी आम्ही भाऊसाहेब जाधव यांना वडिलाच्या निधनाने झालेल्या दुःखातून सावरण्यासाठी सांत्वन भेटीसाठी मोहपूर या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये वडिलांनी त्यांचं वय हे एकशे पाच वर्षाचं होतं आणि या काळामध्ये एकशे पाच वर्ष जगणं म्हणजे जीवनामध्ये अतिशय उत्तमरित्या ज्यांनी आपलं जीवन सांभाळलं जातं याच व्यक्ती एकशे पाच वर्ष जगतात. म्हणून या कोसळलेल्या दुःखाच्या डोंगरातून जाधव कुटुंबांना बाहेर काढण्यासाठी व त्यांना धीर देण्यासाठी मी आमचे भाऊसाहेबराव जाधव यांची भेट घेतली आहे. तसेच भगवंताच्या चरणी एक विनंती करतो की गणपतराव जाधव यांच्या आत्म्यास देवाने चिरकाल शांती द्यावी व या कुटुंबाला या दुःखातून सावरण्यासाठी शक्ती द्यावी, हीच माझ्याकडून श्री कैलासवासी गणपतराव जाधव यांच्या चरणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हरिओम शांती शांती शांती.